दीदी गुड्डी
दोन चलस दोन चलस एक बाकी.
हा दे दोन चलस एक. हाय.
हाय दीदी गुड्डी ती बघा आमचे चेलसाट खेळते. काही नाही होत लागा दीदी.
ए माकड आहे रे, कुणाच्या व्हिडिओ काढीत आहे?
दोन चलस एक आहे.
डिंग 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 डिंग
बघा सावलीला बसलोय निवांत आंब्याच्या झाडाखाली. तर आता बघा आमच्या इथं दीदी गुड्डी ती आज त्यांना गेम खेळ खेळ खेळत आहेत.
काय उड्या मारीत आहे का टकले?
तिथं खेळ खेळ चालू आहे मित्रांनो त्यांचा निवांत.
तिथं खेळ कसा खेळायचा
आणि
एक बाकी.
हो?
एक आणि आठ, एक आणि आठ.
वाटला तर सांगा मला. मस्त सावली आंब्याची, जामफळ आहे, चिक्कूची झाडे, हे सगळं हे.
या
आणि
आठ दोन.
आमची कसं वाट वाता वातावरण वेगळंच झालंय मित्रांनो. इकडं मस्त झाले का नाही? युट्यूबला भरपूर प्रतिसाद द्या.
दोन नाही तर एक.
झप चल. नाही नाही नाही.
आणि
चांगलं आपलं एक नाही. बुडी यायची बुडी डबल.
इकडे आमची म्हातारी बसली सावलीला निवांत, त्याला चला येत नाही. आणि कसं आहे मित्रांनो, आता भरपूर लाईक मिळत नाही तर यूट्यूबला.
दोन दोन गेला आठ चला सोन्या तुला.
आणि ऊन पडले मित्रांनो, आज आभाळ आले. आता दाढी कटिंग करून आलतो आणि म्हणलं एखादा ब्लॉग बनवा. ब्लॉगच काय आता नवीन सुरू केलेला आहे मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ सांगा,
ए, ती पक्याच्या पोटातलं आहे, मला तर कळत आहे. तुझं पकत गेलं इथून.
हा पक्याच्या पोटात नाही ती.
आणि हे बी पक्याच्या पोटातलं आहे.
थांब, अजून एक डाव आहे.
कसा वाटला व्हिडिओ. Thank you, bye.
चल एक.